दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, तुमचे परमभाग्य म्हणूनच आजच्या शुभ अशा दिवशी आज हा अध्याय तुमच्या समोर आला आहे. जो कोणी व्यक्ती आज हा अध्याय शेवटपर्यंत ऐकतो त्याच्यावरती श्रीपाद प्रभूंची अखंड कृपा राहते. त्याच्यावर कुठलेही कधी संकट येत नाही. त्याचा नक्कीच भाग्योदय होतो. रोग, दारिद्र्य, पाठीशी लागलेली पीडा, शत्रूचे संकट नष्ट होते. म्हणून न चुकता हा अध्याय शेवटपर्यंत ऐका. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. या मंत्रामध्ये, या नामामध्ये एवढी ताकद आहे की तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जातील. म्हणून नक्कीच टाईप करा. आजचा अध्याय आहे अध्याय सेहेचाळीस. शांतपणे ऐका. श्री वल्लभेश्वराचा वृत्तांत. श्रीपाद श्री वल्लभ चरित्र अमृत या भव्य दिव्य ग्रंथाचे मूळ लेखक श्री शंकर भट हे एक देशस्थ कर्नाटकी स्मार्त ब्राह्मण होते. ते एकदा श्रीकृष्ण दर्शनासाठी उडप्पी तीर्थस्थानी गेले असताना तेथील नयन मनोहरी मोरमुकुटधारी श्रीकृष्णाच्या मूर्तीने त्यांना अगदी मंत्रमुग्ध करून टाकले. तेथेच त्यांना कन्याकुमारीस जाऊन कन्यका परमेश्वरीचे दर्शन घेण्याची आज्ञा झाली. या आदेशानुसार श्री शंकर भट कन्याकुमारीस गेले आणि त्रिवेणी संगमात स्नान करून मोठ्या श्रद्धाभावाने त्यांनी श्री कन्यका देवीचे दर्शन घेतले. देवी अंबा शंकर भटाकडे स्नेहपूर्वक नजरेने पाहत जणू म्हणत होती, शंकरा, तुझ्या अंतरंगातील भक्तिभावावर मी प्रसन्न झाले आहे. तू कुरुगट्टी क्षेत्रास जा आणि श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंच्या दर्शनाने आपले जीवन कृतार्थ कर. त्यांच्या दर्शनाने मनाला, अंतरात्म्याला जो आनंदाचा अनुभव येतो तो अवर्णनीय असतो. मातेचा आशीर्वाद घेऊन शंकर भट कुरुगट्टीस जाण्यास निघाले आणि काही तासानंतर मरुतमल्लाई या गावी येऊन पोहोचले. हे एक अत्यंत रम्य स्नान होते. लंकेत श्रीराम आणि रावण संग्रामात लक्ष्मणास इंद्रजिताची शक्ती गळून तो अचेतन अवस्थेत असताना श्री हनुमंताने संजीवनी बुटीसाठी द्रोणागिरी पर्वत उचलून आणला होता. लक्ष्मण संजीवनी बुटीने सजीव झाल्यानंतर हनुमंत तो पर्वत स्वस्थानी घेऊन जात असताना त्याचा एक मोठा तुकडा येथे पडला. त्याचेच नाव मरुतमल्लाई असे पडले. येथे अनेक गुहा होत्या. त्यात सिद्ध पुरुष गुप्तपणे तपश्चर्या करीत असत. शंकर भटाने समस्त गुहांचे दर्शन घेण्यास प्रारंभ केला.
एका गुहेत त्यांना एक वाघ शांत बसलेला दिसला. त्याला पाहताच शंकर भटाच्या अंगात कापरे भरले आणि ते घाबरून जोराने ओरडले, श्रीपाद श्री वल्लभ. त्या निर्जन अरण्यात त्या अरोळीचा प्रतिध्वनी तितक्याच मोठ्या आवाजात ऐकू आला. त्या आवाजाने त्या गुहेतून एक वृद्ध तपस्वी बाहेर आले. ते म्हणाले, बापरे, तू धन्य आहेस. या अरण्यात श्रीपाद श्री वल्लभ या नावाचा प्रतिध्वनी आला. श्री दत्तप्रभूंनी कलियुगात श्रीपाद श्री वल्लभ या नावाने अवतार घेण्याचे योगी ज्ञानी लोकांना माहीत आहे. तू भाग्यवान असल्याने या पुण्यस्थळी आलास. तुझ्या सर्व कामना पूर्ण होतील. तुला श्रीपाद श्री वल्लभांच्या दर्शनाचा लाभ होईल. ते तपस्वी पुढे म्हणाले, गुहेच्या दाराजवळ बसलेला वाघ एक ज्ञानी महात्मा आहे, त्याला नमस्कार कर. शंकर भटाने श्रद्धा भावाने त्या वाघास नमस्कार केला. त्यावेळी त्या वाघाने ओंकाराचा उच्चार केला. त्या आवाजाने सारा मरुतमल्लाई पर्वत दुमदुमला. त्यानंतर एक आश्चर्य घडले. त्या व्याघ्राने श्रीपाद राज शरण प्रपद्ये असे सुस्वरात प्रभूंना अळविले. याच वेळी एक चमत्कार झाला. त्या वाघाच्या ठिकाणी एक दिव्य कांतिमान पुरुष प्रकट झाला. त्याने त्या वृद्ध तपस्व्यास साष्टांग नमस्कार केला आणि क्षणार्ध आकाश मार्गाने निघून गेला. अत्यंत नम भावनेने त्या महात्म्यास साष्टांगण दंडवत घातला आणि म्हटले, हे सिद्ध मुनिवर्य, मी कन्यका देवीचे दर्शन घेताना देवीने सांगितले होते की कुरुगट्टी क्षेत्री जाऊन श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंचे दर्शन घ्यावे. मी तेथे जाण्यास निघालो असताना मार्गात आपले व व्याघ्ररूपी महात्म्याचे दर्शन झाले. ते कोण होते, तसेच दत्तप्रभू म्हणजे कोण, याविषयी कृपया विस्तारपूर्वक सांगावे. त्यावेळी वृद्ध तपस्वी सांगू लागले. ते म्हणाले, आंध्र प्रांतातील गोदावरी मंडळातील अत्री मुनींची तपोभूमी अशा नावाने प्रसिद्ध असलेल्या आत्रेयपूर ग्रामात एक काश्यप गोत्रीय ब्राह्मण कुटुंब वास्तव्य करीत होते. त्यांना परमेश्वराच्या कृपाप्रसादाने एका पुत्राचा लाभ झाला होता. त्याचे नाव व्याघ्रेश्वर ठेवले होते. तो मोठा होऊ लागला, परंतु त्याच्या बुद्धीची वाढ मात्र होत नव्हती. ब्राह्मण विद्वान आणि आचरण संपन्न होता, परंतु पुत्र मतिमंद असल्याने तो दुखी असे. यथासमयी या बालकाचा व्रतबंध संस्कार त्या सच्छीळ माता पित्यांनी केला, परंतु त्या संपूर्ण संध्यावंदन सुद्धा करता येत नसे. एके दिवशी ब्रह्ममुहूर्तावर या बालकास एक स्वप्न पडले. त्यात त्याला एका दिव्य बालकाचे दर्शन झाले.
तो बालक आकाशातून खाली येत होता. त्याचे चरण भूमीस लागताच भूमी सुद्धा दिव्य कांतिमान झाली. तो बालक हळूहळू पावले टाकीत व्याघ्रेश्वराकडे आला आणि म्हणाला, मी असताना तुला कशाचे भय? तू हिमालयातील बद्रिका अरण्यात जा, तेथे तुझे सर्व शुभ होईल. एवढे सांगून तो दिव्य बालक अंतर्धान पावला. त्याच्या संदेशानुसार व्याघ्रेश्वर शर्मा हिमालयातील बद्रिका अरण्यात जाण्यास निघाला. मार्गात त्यास श्री दत्त कृपेने वेळेवर अन्नपाणी मिळत गेले. मार्गक्रमण करीत असताना त्यास एक कुत्रा भेटला व तो त्याच्याबरोबर बद्रीवनापर्यंत सोबत होता. या प्रवासात त्याने उर्वशी कुंडात स्नान केले. त्याचवेळी एक महात्मा आपल्या शिष्यासह उर्वशी कुंडात स्नानासाठी आले. व्याघ्रेश्वराने त्या गुरुवर्यांना साष्टांग नमस्कार केला आणि त्यांचे शिष्यत्व स्वीकारले अशी अत्यंत नम्र स्वरात प्रार्थना केली. त्या महान गुरुवर्याने व्याघ्रेश्वरास शिष्य करून घेण्याचे मान्य केले आणि आश्चर्य असे की व्याघ्रेश्वरासोबत आलेले ते श्वान तत्वकाळ अंतर्धान पावले. त्यावेळी ते महात्मा म्हणाले, अरे व्याघ्रेश्वरा, तुझ्या बरोबर आलेला तो श्वान तुझ्या पूर्वजन्मातील केलेल्या पुण्याचे घोतक होते. त्याने तुला आमच्या स्वाधीन केले आणि अंतर्धान पावले. श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंच्या कृपेमुळेच तू येथे आलास आणि या पुण्यप्रद कुंडात स्नान करू शकलास. ही नर नारायणाच्या वास्तव्याने पुनीत झालेली तपोभूमी आहे. यावर व्याघ्रेश्वर शर्मा म्हणाला, गुरुदेवा, श्रीपाद श्रीवल्लभ कोण आहेत? त्यांनी माझ्यावर एवढी कृपा का केली? गुरुदेव म्हणाले, ते साक्षात दत्तप्रभूच आहेत. त्रेतायुगात भरद्वाज महर्षींनी सावित्री काठक चयन नावाचा महायज्ञ श्री क्षेत्र पिठिकापुरम येथे संपन्न केला होता. त्याचे फळस्वरूप पिठिकापुरम येथे श्रीपाद प्रभूंनी अवतार घेतला. त्यांची तुझ्यावर कृपा आहे. गुरुदेव पुढे म्हणाले, मी आता माझ्या गुरुदेवांच्या दर्शनास जात आहे. पुन्हा एक वर्षाने येईन. तुम्ही तुमच्या गुहेत आत्मज्ञान प्राप्तीसाठी तपश्चर्या करा. असे सांगून ते महान गुरुदेव द्रोणागिरी पर्वताकडे गेले. व्याघ्रेश्वर गुहेत बसून ध्यान करू लागला, परंतु त्याचे सारे ध्यान व्याघ्र रूपाकडे असल्याने त्याला इच्छित असलेले वाघाचे रूपच प्राप्त झाले. एक वर्षाचा काळ लोटला. गुरुदेव यात्रा करून परत आले. त्यांनी सर्व गुहा पाहिल्या आणि प्रत्येक शिष्याच्या प्रगतीचा आढावा घेतला. परंतु या सर्वांमध्ये त्यांना व्याघ्रेश्वर कोठेच दिसला नाही. एका गुहेत मात्र एक वाघ ध्यानस्थ बसलेला दिसला. त्यांनी अंतर्ज्ञानाने ओळखले की तो वाघ अन्य कोणी नसून त्यांचा शिष्य व्याघ्रेश्वरच आहे.
त्यांनी त्याला आशीर्वाद देऊन ओंकाराचा मंत्र शिकविला आणि श्रीपाद राज शरण प्रपद्ये हा मंत्र जपण्यास सांगितला. गुरु आज्ञेप्रमाणे तो या मंत्राचा जप करू लागला. वाघाच्या रूपातच त्याने कुरुगट्टीस प्राणायन केले. यथाकाळी तो कुरुगट्टी ग्रामाजवळ येऊन पोहोचला. मध्ये कृष्णा नदी वाहत होती. तो अलीकडील तीरावर बसून श्रीपाद राजम शरण प्रपद्ये या मंत्राचा जप करू लागला. त्यावेळी श्रीपाद प्रभू आपल्या शिष्यांसह वार्तालाप करीत बसले होते. ते एकदम उठले आणि माझा परम भक्त मला हाक मारतो आहे असे म्हणून नदीच्या पहिल्या तीरावर गेले. तेथे व्याघ्रेश्वराने श्रीपाद प्रभूंच्या दिव्य चरणांवर आपले मस्तक टेकवून अत्यंत भक्तिभावाने नमस्कार केला. श्रीपाद प्रभूंनी अत्यंत आनंदाने त्या वाघाचे मस्तक कुरावले आणि ते त्याच्यावर स्वार होऊन पाण्यातून कुरुकट्टीस पोचले. प्रभू वाघावर बसून आलेले पाहून सर्वांना आश्चर्य वाटले. ते वाघावरून उतरताच त्या वाघाच्या शरीरातून एक दिव्य पुरुष बाहेर आला. त्याने आपल्या देहाचे वाघाचे कातडे काढले आणि प्रभूंनी आसन म्हणून त्याचा स्वीकार करावा अशी विनंती केली. नंतर तो प्रभूंच्या चरणी अत्यंत भक्तिभावाने नतमस्तक झाला. त्यावेळी व्याघ्रेश्वराचे अष्टभाव जागृत होऊन त्याच्या नेत्रातील आनंद अश्रूंनी प्रभूंच्या चरणकमलावर जणून अभिषेकच केला. मोठ्या प्रेमभराने प्रभूंनी त्याला उठविले आणि म्हणाले, अरे व्याघ्रेश्वरा, तू एका जन्मात अत्यंत बळशाली मल्ल होतास. त्यावेळी तू वाघाशी युद्ध करून त्यांना अति क्रूरतेने वागवित होतास. त्यांना वेळेवर अन्न पाणी देत नव्हतास. त्यांना साखळीने बांधून लोकांच्या प्रदर्शनासाठी ठेवत होतास. या दुष्कर्मामुळे तुला अनेक नीच जीव जंतूच्या योनीतून जन्म घ्यावा लागला. हे असता परंतु माझ्या अनुग्रहाने ते सारे दुष्कर्म हरण झाले आहेत. तू दीर्घकाळ व्याघ्र रूपात राहिल्याने तुला इच्छेनुसार वाघाचे रूप धारण करता येईल आणि सोडताही येईल. हिमालयात कित्येक वर्षापासून माझी तपश्चर्या करणाऱ्या महान सिद्धांचे तुला दर्शन होईल आणि आशीर्वादही मिळतील. योग्य मार्गात तू अत्यंत प्रज्ञावंत होशील, असा प्रभूंनी आशीर्वादही दिला. शंकर भटाने पाहिलेला वाघ अन्य कोणी नसून व्याघ्रेश्वर शर्माच होता.
तो गुहेतील तपश्चर्या करणाऱ्या संत महात्म्यांचे रक्षण करीत होता. तसेच त्यांचे परस्पर वर्तमान कळविण्याचे काम सुद्धा मोठ्या आनंदाने करीत होता. ही सारी श्रीपाद प्रभूंची लीलाच होती. शंकर भट त्या वृद्ध संन्यासाचा निरोप घेऊन पुढील प्रवासास निघाले. श्रीपाद राजशरण प्रपद्ये. अध्याय सेहेचाळीस समाप्त. हा अध्याय ऐकणाऱ्या प्रत्येकावर श्रीपाद प्रभूंची अखंड कृपा राहो.